नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नवोदय क्लास या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवोदय स्कॉलरशिपसाठी कोणकोणते बुक रेफर करायचे हे सांगणार आहे. तर याच्यामध्ये हे 2024चे गाईड आहे, नवनीतची गाईड आहे. हे स्कॉलरशिप, नवोदय आणि सैनिक स्कूल यासाठी उपयुक्त आहे. याच्यामध्ये सर्व बेसिक गोष्टी दिलेल्या आहेत आणि याची लँग्वेज एकदम सोपी आहे. याच्यामध्ये म्हणजे आपल्याला सहज समजणारी आहे आणि मानसिक क्षमता चाचणी, अंकगणित आणि भाषा हे तीन विषयांचा समावेश आहे आणि खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आता हे बघूया आपण. हे स्पर्धा परीक्षा अनमोल मराठीचा शब्दसंग्रह, म्हणजे या जे हेडलाईन आहे याच्यामध्ये सगळं आपल्याला कळलं असेल की नेमकं या पुस्तकामध्ये दिलेलं काय आहे. तर याच्यामध्ये समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, शब्दसमूहाबद्दल शब्द, जेवढे मराठीमध्ये शब्दसंग्रह आहे त्याचा सगळ्या पुस्तकाचा सारांश या बुकमध्ये आलेला आहे. तर हे समानार्थी शब्दासाठी एकदम उपयुक्त आहे, म्हणजे मुलांना खूप सोप्या पद्धतीने सांगितलेलं आहे. आता आपण बघूया विद्याभारतीचं. विद्याभारतीचं हे सुधारित आवृत्ती आहे, नवीन आलेली आहे हे 2024चे. तर हे विद्याभारती प्रकाशन आहे. तर याच्यामध्ये आपल्याला एकूण 20 प्रश्न म्हणजे प्रश्नपत्रिका आहेत आणि ते कशा सोडवायच्या ही सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर आता आपण बघूया अक्षरगंगा. याच्यामध्ये सरावाचे जे प्रश्नपत्रिका आहे ते दिलेले आहेत आणि एकूण 20 प्रश्नपत्रिका आहे. अक्षरगंगा पब्लिकेशनचं आहे हे, सोळंकी सरांचं. आणि ही नवोदयची प्रश्नपत्रिका, तर याच्यामध्ये एकूण 8 प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत. आणि जे अंकगणिताचा जे नवीन अभ्यासक्रम आहे तर या बुकमध्ये नवीन अभ्यासक्रम दिलेला आहे आणि व्याकरणाविषयी प्रश्नाचा कल कसा म्हणजे बदलला ते पण दिलेलं आहे. तर ही नवीन गाईड आहे, लेटेस्ट गाईड आहे 2025ची. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.